I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. Lesson 6.
मित्रमैत्रिणींनो, हा कार्यक्रम तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी तयार केलाय, कारण आपल्याला सहजपणे इंग्रजी बोलणं शिकता यावं म्हणून. ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये. बघा हां, तयारीत राहा, कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय. तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा. म्हणूनच सांगतो, कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बर का.
आपले आईवडील किती वेगवेगळी कामं करतात त्याबद्दल माझे दोन लहान शेजारी इंग्रजीत बोलायला शिकणार आहेत. ऐका हं.
काय झालं? कसला हा आवाज?
शरदचं हे नेहमीचच, कुठेतरी बघत चालला होता, धडकला पोस्टमन काकांना.
हे नेहमी असं करतात का? नेहमी असं धडपडतात?
सगळी पत्र पडली. काका, हे घ्या, बघा, खराब नाही झाली.
हा, thank you, thank you. हा, हे व्ही शरद कोण? त्यांच्यासाठी पत्र आहे.
शरद दादा, your letter. काका, हा शरद आहे.
Yes, my letters. Oh no, my mother's not coming. Here, read this, Sunita Maushi. She sent a letter for you too.
माझ्यासाठी पण पत्र पाठवलंय.
काय झालं? काय झालं? सुनीता मावशी, तुम्ही वाचा ना पत्र लवकर. माय मदर, काय म्हणतोय हा?
वाचते हं. त्याच्या आईने लिहिलंय, sorry, malaria, hospital, cancel my holiday. शरदची आई येणार होती इथे, पण तिच्या हॉस्पिटलमध्ये खूप काम आहे. चेन्नईला मलेरियाची साथ आली आहे ना, म्हणून खूप काम आहे तिला. तिला तिची सुट्टी रद्द करायला लागणार.
Your mother? Sharad दादा, Your mother doctor?
Yes, my mother is a doctor.
And my mother teacher.
Say, my mother is a teacher.
My mother is teacher.
No, no. Say, my mother is a teacher.
My mother is a teacher. My mother is a teacher.
Sunita मावशी, माझी आई नोकरी करत नाही, ती घरीच असते. मग तिला काय म्हणायचं इंग्रजीत? जसं आपण मराठीत गृहिणी म्हणतो तसंच इंग्रजीत काय म्हणतात?
तुझी आई घरी काम करते ना, स्वयंपाक करणं, भांडी घासणं, कपडे धुणं, तुम्हाला सर्वांना सांभाळणं, कितीतरी काम करते. मग तिला म्हणायचं हाऊसवाईफ.
मग मी असं म्हणू, my mother is a housewife.
हो बरोबर. माझी आई नर्स होती. त्या काळात ती हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना मदत करायची, आजारी माणसांना सांभाळायची. लहान असताना तेव्हा मी असं म्हणाले असते, my mother is a nurse.
My mother is a housewife. My mother is a housewife.
My mother is a teacher. My mother is a teacher.
Sharad, what does your father do?
My father is a teacher, a college teacher.
My father is farmer, म्हणजे शेतकरी. ओ सॉरी, चुकलं. My father is a farmer.
My father is a policeman.
Oh, policeman.
हो, त्याचे बाबा रोज मोटरसायकलवर जातात. त्यांच्याकडे बंदूक आहे.
Bandar? Bandar आहे? He has a monkey?
Sharad, not बंदर. माकड नाही, बंदूक, gun.
Oh, gun. I see. Banduk, gun.
त्याला वाटलं बंदर.
माझे वडील ऑफिसात काम करायचे. ते ऑफिस वर्कर होते. ऑफिस वर्कर. कारखान्यात काम करणाऱ्याला फॅक्टरी वर्कर म्हणायचं. शेतमजुराला फार्म वर्कर म्हणायचं.
मंगलाचे वडील ड्रायव्हर आहेत. त्याला इंग्रजीत काय म्हणतात?
ड्रायव्हर म्हणतात. काही काही शब्द आपण इंग्रजीतलेच मराठीत वापरतो, जसं driver, postman, policeman, doctor, nurse.
Yes. Same in English and Marathi. Driver, postman, policeman, doctor, nurse.
Yes Sharad, it's the same in English and Marathi.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. What does your mother do?
My mother is an office worker.
Office worker म्हणजे ऑफिसमध्ये काम करणारी व्यक्ती. What does your father do?
My father is a factory worker.
Factory worker म्हणजे कारखान्यातला कामगार. शेतमजुराला काय म्हणायचं?
Farm worker. My father is a farm worker.
शिक्षकाला काय म्हणतात इंग्रजीत?
Teacher. My mother is a teacher.
What does your mother do?
My mother is a housewife.
Housewife म्हणजे गृहिणी. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. तुझे वडील काय करतात हा प्रश्न इंग्रजीत विचारूया. आधी प्रश्न नीट ऐका, मग माझ्या मागे एकत्र म्हणा. What does your father do? तसंच तुझी आई काय करते हे असं विचारायचं. माझ्यानंतर तुम्हीही म्हणा. What does your mother do?
उत्तर देताना असं म्हणायचंय, my mother is a teacher किंवा my father is a farm worker. बरं तर मी वेगवेगळ्या मुलांना विचारीन तुझी आई काय करते, किंवा विचारीन तुझे वडील काय करतात. त्यांनी इंग्रजीत उत्तर द्यायचंय. जर व्यवसायासाठी नेमका इंग्रजी शब्द माहीत नसला तर तो शब्द मराठीत म्हणा. म्हणजे माय फादर is a सुतार असं म्हणालात तरी चालेल. चला, घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील. प्रश्न नीट ऐक, मग इंग्रजीत उत्तर दे. What does your mother do? आता टीचर दुसरं मूल निवडतील. आता तू सांग, What does your father do? घंटा वाजली की टीचर एकाला उभं करतील. प्रश्न नीट ऐक, मग इंग्रजीत उत्तर दे. What does your mother do? आता टीचर दुसरं मूल निवडतील. आता तू सांग, What does your father do? आता तुम्ही इंग्रजीत आपल्या आईबद्दल दोन वाक्य सांगू शकाल. आईचं नाव आणि ती काय करते ते सांगा. म्हणजे असं, my mother's name is Kunda Pawar. My mother is a teacher. आपल्या आईबद्दल अशी दोन वाक्य कोण सांगणार? घंटा वाजली की एकानी तयार व्हायचंय. हं, आईबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बघू.
वडिलांबद्दल अशीच दोन वाक्य दुसऱ्या एका मुलाने सांगायची. घंटा वाजली की टीचर सांगतील त्यांनी उभं राहायचंय. हं, आपल्या वडिलांबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बरं. घंटा वाजली की एकानी तयार व्हायचंय. हं, आईबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बघू. वडिलांबद्दल अशीच दोन वाक्य दुसऱ्या एका मुलाने सांगायची. घंटा वाजली की टीचर सांगतील त्यांनी उभं राहायचंय. हं, आपल्या वडिलांबद्दल इंग्रजीत दोन वाक्य सांग बरं. बरं, आता काही मुलांनी जसा सराव केला तसाच सराव टीचर इतर मुलांनाही करायला देणार आहेत. टीचर, वर्गातील प्रत्येक मुलाला आई वडिलांबद्दल अशी दोन दोन वाक्य इंग्रजीत सांगायचा सराव करू द्या. रेडिओ बंद करून पुढची 15 मिनिटं टीचर असाच सराव घेतील. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी. नक्की ऐका बरं का. आणि टीचर, रेडिओ काढून तयार ठेवायची जबाबदारी एका मुलीला किंवा मुलाला द्या. मग जर कधी तुम्ही शाळेत नसाल तरीही मुलं कार्यक्रम ऐकू शकतील.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी 2:30 ते 3:30 या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, 9822718884. नंबर पुन्हा एकदा ऐका, 9822718884. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.